मराठी चित्रपटाचे वेगळेपण पाहून दाक्षिणात्य दिग्दर्शक गोविंद वराहा गुगल आई हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीसाठी घेऊन येत आहे येत्या सव्वीस जुलैला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचा जबरदस्त टीजर काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आला या चित्रपटात प्रणव रावराणे प्राजक्ता गायकवाड अश्विनी कुलकर्णी सई रेवडीकर माधव अभ्यंकर यांच्या भूमिका असून गुगल आईची निर्मिती डॉलर्स दिवाकर रेड्डी यांनी केली आहे सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात गुगल आई नावाचा आमचा चित्रपट प्रदर्शित होणार आहे खूप छान झालेला आहे चित्रपट आम्ही सगळ्यांनी खूप प्रामाणिक कष्ट घेतलेले आहेत तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन सव्वीस जुलैला गुगल आई नावाचा आमचा चित्रपट नक्की बघा या चित्रपटाबाबत अनोखी अशी एक गोष्ट आहे की आमच्या चित्रपटाचे जे डिरेक्टर आहेत ते साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधून आहेत त्यांची स्वतःची ही स्क्रिप्ट आहे त्यामुळे हा साऊथ फिल्म ही साऊथ फिल्म आहे असं म्हणायला हरकत नाही आणि गुगल आई हे एक खूप कॅची टायटल सरांनी दिलेलं आहे तर त्याचं एक बेसिक लॉजिक असं आहे की आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला काहीही अडचण आली तर आपण लगेच गुगल सर्च करतो आणि आपल्याला सोल्युशन मिळतं सो तेच एक लॉजिक या फिल्ममध्ये दाखवलेलं आहे आणि त्याच्यानुसार कथानक पुढे सरकतं Hmm. गुगल आई हा अत्यंत नाव जरी हे वेगळं वाटत असेल तरी गुगल आणि आई या हे दोन्ही शब्द आता सगळ्यात सगळ्यांनाच खूप जास्त जिव्हाळ्याचे असतात आता प्राजक्ता म्हणली तसं की कुठलीही गोष्ट आपल्याला काही शोध घ्यायचा असेल तर आपण गुगलचा वापर करतो आणि आपण काही घरात सापडत नसेल तर आपण आईला हाक मारतो किंवा काही दुखलं खुपलं तरी पहिलं ऐग असं येतं त्यामुळे या दोन्ही गोष्टी एक वेदना एक शोध एक एखादी गोष्ट मिळाल्याचा आनंद आणि त्या त्या प्रवासातलं थ्रील हे सगळं सांगणारा हा गुगल आई असा चित्रपट आहे आणि या चित्रपटाचं सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य असं आहे की ह्यातला ह्यातला कंटेंट ह्यातला परी ह्याची भाषा ह्यातला परिवार ह्यातली कॅरेक्टर्स मराठी असली तरी या चित्रपटाची ट्रीटमेंट ही साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीमधली असली आहे त्यामुळे याची निर्मिती मूल्य ही खूप वरच्या दर्जाची आहेत याचं टेक्निक याचं टेकिंग हे सगळंच उच्च दर्जाचं तर आहेच पण मराठीसाठी अत्यंत नवीन आहे त्यामुळे मला असं वाटतं मराठी चित्रपट सृष्टीला एक वेगळं वळण या चित्रपटामुळे मिळू शकतं काय सांगशील आपल्याला फायटिंग पण बरंच बघायला मिळणार आहे हो खूप छान मी तुम्हाला सांगतो याच्यात ना वर्ण पाऊस आहे आणि फायटिंग चालली आहे आणि त्याच्यात त्यांनी ना एक एक खूप महत्वाची गोष्ट आम्ही सांगितली नाही तुम्हाला ती म्हणजे ना त्यांनी ना एक ती एअर मशीन आणली होती आणि त्या मशीनने ते पाला पातोळा वगैरे उडवायचे पण ते ना सतत भिजून भिजून नंतर नंतर इतकी थंडी वाजायला लागली ही तर बिचारी आमची इतकी हे झाली होती कुडकुड कुडकुड तिला शेवटी जनरेटरच्या मागे नेऊन मी उभं केलं होतं कारण ती सुकतच नव्हती आणि तिला खूप थंडी वाजत होती So, uh, सो मद, ह्याच्यात ना ती जी साऊथ मध्ये म्हणतो ना आपण की पाय ठेवला पाला पाचोळा उडला वगैरे वगैरे हे सगळं हे ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या आणि जनरली काय होतं आपल्याकडे पावसात फायटिंग करतो आपण साऊथवाल्या लोकांना बोलवतो पण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी जर ना ह्या फक्त यांनाच माहिती असत आणि खूप म्हणजे पाऊस थोडस हे करण्याचा प्रयत्न करणं वगैरे असं अनेक सो ना ही मला तर ह्या गोष्टीचा सुद्धा आनंद झाला की फायटिंग करत असताना आपण जनरली त्या लोकांना बोलवतो आणि इथे फाईट करतो पण शेवटी दिग्दर्शक मराठी असतात किंवा आपल्याकडचे असतात सो आपण आपल्याला जेवढं माहीत असतं तेवढंच आपण त्याच्यामध्ये करतो पण यांचं कसं झालंय ना मसालेच यांचे असल्यामुळे यांना बरोबर माहिती आहे की कुठे किती टाकायचा असतो ते म्हणून त्यांनी ना ती बरोबर ती फायटिंग जुळवून आणलेली आहे सो मला ही फाईट करताना आणखीन जास्त मजा आली त्यात आमच्या सहीने खूप मेहनत घेतली या फाईटमध्ये ती बिचारी खूप कुडकुडत होते आम्ही खूप बघा दिवसात दिवसाचे किमान ते काहीतरी चाळीस पन्नास साठ टा टँकर यायचे ते आपले ओततायत आमच्या अंगावरती आणि आम्ही आपले भिजतोय त्याच्यामध्ये सो ही पण विचारणी आणि आमच्या बरोबर ते सगळ्या प्रोसेसमध्ये होती सो मला विशेष कौतुक हीच आहे की आपण चला आपण काहीतरी करून सर्वाईव्ह होतो पण ह्या वयात तिने ज्या डेडिकेशनने काम केलं त्या फाईटमध्ये तर ते खूप कमाल होता आणि त्या सगळ्यांनी उत्तम फाईट केली आहे याच्यामध्ये खूप उत्तम फायटिंग आहे जी साऊथच्या सेम फाईट तुम्हाला बघायला चित्रपट मराठी चित्रपट हे माझा पहिला चित्रपट आहे जेव्हा जे रायटर आहे ना त्यांनी मला एकदा फोन करून सांगितलं तर मी माझ्या आईला सांगितलं ही सगळ्यांसोबत खूप मजा आली सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि डायरेक्टर सर खूप छान आहे ते साऊथ इंडियन असून ते मराठी फिल्म करतात ते आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप आप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा